आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. निवडणुकीसाठी जत महसूल प्रशासन सज्ज. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण व पारदर्शक पार पाडण्यासाठी सर्व तयारी पूर्ण, निवडणूक निर्णय अधिकारी अजयकुमार नष्टे यांची माहिती. जयराष्ट्र वृत्तसेवा, जत प्रतिनिधी. जत तालुक्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस ही शांततापूर्ण, पारदर्शक, मुक्त व वेळेत पार पाडण्यासाठी संपूर्ण महसूल प्रशासन सज्ज असल्याची माहिती जतचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी अजयकुमार नष्टे आणि तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी दिली. निवडणूक प्रक्रियेसाठी नामनिर्देशनपत्र दाखल करणे, छाननी, माघार, मतदान व मतमोजणी या सर्व टप्प्यासाठी काटेकोर नियोजन करण्यात आले आहे. नामनिर्देशन प्रक्रियेसाठी एकूण पंधरा पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. तालुक्यातील दोनशे ब्याण्णव मतदान केंद्रावर निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी एक हजार सातशे बावन्न अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून त्यांच्या वाहतुकीसाठी चाळीस बसेस व सोळा जीप उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आदर्श वाहतूक व्यवस्था करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रिया प्रभावीपणे राबवण्यासाठी विशेष पथकांची रचना करण्यात आली असून त्यामध्ये स्थिर पाळत पथके आठ, उडती पाळत पथके सहा, व्हिडिओ पाळत पथके चार तसेच व्हिडिओ निरीक्षण पथके चार अशी नियुक्ती करण्यात आली आहे. याशिवाय प्रशासकीय भवन जत येथे विविध विभागातील सुमारे तीनशे कर्मचारी कार्यरत ठेवण्यात आले असून तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, कृषी कार्यालय तसेच नगर परिषद कार्यालयातील कर्मचारी निवडणूक कामकाजात सहभागी असणार आहेत. निवडणूक कालावधीत कोणतीही अनुचित घटना घडू नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा यासाठी पोलीस प्रशासनाशी समन्वय ठेवून आवश्यक ती दक्षता घेण्यात येणार असल्याचेही प्रशासनाकडून सांगण्यात आले.